भरधाव वेगाने चारचाकी चालवत घरी जात असताना वाहनावरील ताबा सुटून झालेल्या भीषण अपघातात 18 वर्षीय युवक जागीच ठार झाला. ज्युलियस फर्नांडिस असं त्याचं नाव असून तो लोटली येथे राहत होता. मित्राचा वाढदिवस करून परत घरी येताना अपघाताची घटना घडली. वेर्णा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी मध्यरात्री 2 वाजता अपघाताची घटना घडली. ज्युलियस GA 01 S 9858 क्रमांकाची कार घेऊन आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करण्यासाठी घरातून बाहेर गेला होता. वाढदिवस साजरा केल्यानंतर तो परत घरी यायला निघाला. वेर्णा औद्योगिक वसाहतीतील लोटलीकडे जाणाऱ्या जुन्या रस्त्याच्या उतरणीला तो पोहोचला असता त्याचा कारवरील ताबा सुटला. त्यात भरधाव कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या झुडपात शिरली व एका झाडावर जाऊन आदळली. हा अपघात इतका भीषण होता की ज्युलियस जागीच ठार झाला, तर कारचा चक्काचूर झाला. वेर्णा पोलिसांनी अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. ज्युलियसचा मृतदेह ताब्यात घेऊन शवगृहात ठेवला आहे. शवचिकित्सा झाल्यानंतर मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. वेर्णा पोलीस अधिक तपास करीत आहेत.